P C M C भागामध्ये आहे. खाली अंडरग्राऊंड रोडवर एक अपघात झालेला आहे आणि त्या अपघाताच्या ठिकाणी इमिजिएटली पोलीस पण आलेत. सगळं ट्रॅफिक जे जॅमिंग झालेलं आहे ते ट्रॅफिक जॅमिंग काढण्यासाठी पोलीस आलेले आहेत. हे बघा, खाली सगळं ट्रॅफिक जॅमिंग झालेलं आहे आणि ट्रॅफिक जॅम काढण्यासाठी एका अपघाताच्या वेळेस ट्रॅफिक जॅम काढण्यासाठी ट्रॅ ट्रॅफिक पोलीस पण तिथं तत्परतेने आलेले आहेत. ते बघा, पुढे पण पोलीस, मागे पण पोलीस. ज्या पद्धतीने पी सी एम सीमध्ये काम केलं जातं तेवढ्याच ताकदीने पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये पोलीस ॲक्टिव्ह का दिसत नाही हा प्रश्न पडतो. ट्रॅफिक जॅम आणि हे अपघात झालेलं ठिकाण, तिथं ट्रॅफिक पोलीस वगैरे सगळे आलेले आहेत. पी सी एम सीमध्ये ज्या तत्परतेने पोलीस कारवाई करताना दिसत आहेत किंवा अ, जनतेचं ट्रॅफिक सोडवण्यासाठी तत्परता दाखवत आहेत, एवढीच तत्परता पुण्यामध्ये का नसते हा प्रश्न पडतो.